साल्हेर किल्ला. नाशिक जिल्ह्यातील सह्याद्री पर्वतरांगातील हा किल्ला समुद्रसपाटीपासून सर्वाधिक उंचीवर किल्ला आहे. मराठा मुघल युद्धात साल्हेरची लढाई ऐतिहासिक ठरली. शिवनेरी किल्ला. पुणे जिल्ह्यातील जुन्नर येथे असलेला हा किल्ला छत्रपती शिवाजी महाराजांचा जन्मस्थळ म्हणून प्रसिद्ध आहे. लोहगड किल्ला. पुण्याजवळील मावळ प्रदेशात असलेला हा किल्ला मजबूत व आकर्षक बुरुजांसाठी प्रसिद्ध आहे. खंडेरी किल्ला. अरबी समुद्रातील हा सागरी किल्ला महत्त्वाचा असून नौदलावर नियंत्रण ठेवण्यासाठी शिवाजी महाराजांनी याची उभारणी केली होती. रायगड किल्ला. शिवाजी महाराजांच्या राजधानीचा किल्ला. येथेच महाराजांचे राज्याभिषेक झाले. रायगड हे मराठा साम्राज्याचे शक्तिस्थान होते. राजगड किल्ला. हा किल्ला एकेकाळी राजधानी होता आणि शिवाजी महाराज इथे अनेक वर्षे वास्तव्याला होते. प्रतापगड किल्ला. साताऱ्याजवळील हा किल्ला अफजलखानाच्या युद्धासाठी प्रसिद्ध आहे. या किल्ल्यावरून पश्चिम घाटाचे उत्तम दृश्य दिसते. सुवर्णदुर्ग किल्ला. रत्नागिरी जिल्ह्यातील समुद्रात वसलेला हा सागरी किल्ला आहे. शिवाजी महाराजांनी याचा विकास करून नौदलासाठी वापर केला होता. पन्हाळा किल्ला. कोल्हापूरजवळील हा विशाल किल्ला शिवाजी महाराज आणि मुघलांमध्ये अनेक संघर्षांना साक्षी आहे. विजयदुर्ग किल्ला. सिंधुदुर्गजवळील हा किल्ला समुद्रकिनाऱ्यावर असून पूर्वीचा घोंगडेचा गड म्हणून ओळखला जातो. सिंधुदुर्ग किल्ला. मालवणजवळील हा समुद्रात बांधलेला गड आहे. यातील छत्रपतींचे पदस्पर्श असलेले ठिकाण विशेष मानले जाते. जिंजी किल्ला. तामिळनाडूमधील विल्लुपुरम जिल्ह्यातील हा किल्ला दक्षिण भारतातील एक दुर्गम व अभेद्य गड आहे. शिवाजी महाराजांनी याचा काही काळ ताबा घेतला होता. याला दक्षिणेचा जिंजी किल्ला म्हणतात.